शक्य आणि अशक्य याच्यातील जे अंतर असतं ना ते आपल्या दृढ निश्चयावरती अवलंबून असतं. होय विद्यार्थी मित्रांनो, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एम पी एस सीमार्फत gazetted prelims परीक्षा आधी घोषित झाली की जी अठ्ठावीस एप्रिलला होणं नियोजित होतं, परंतु भारतभरामध्ये आपल्याला माहिती आहे लोकसभेच्या निवडणुका लागल्या, आचारसंहिता लागल्या, कोड ऑफ कंडक्ट लागला आणि त्यामुळं अठ्ठावीस एप्रिलला होणारी आपली जी प्रिलिम्स आहे ती आता एक्सटेंड करण्यात आलेली होती. यथावकाश असा शब्द त्यावेळी आयोगानं वापरला होता, परंतु लवकरच तो यथावकाश हा संपुष्टात आलेला आहे आणि आता सहा जुलैला ही तुमची परीक्षा होऊ घातलेली आहे. आता जे विद्यार्थी अठ्ठावीस एप्रिलच्या परीक्षेला टार्गेट ठेवून अभ्यास करत होते आणि काही कारणास्तव मग ते डायव्हर्ट झाली असतील किंवा परीक्षा पुढे गेली, यथावकाश म्हटले आता नेमकी कधी होईल, आधी आपल्याला असे रुमर्स आले होते आणि आम्हीही सुद्धा अवेअर केलेलं होतं की सर्वसाधारणपणे जूनच्या पहिल्या शेवटच्या आठवड्यामध्ये आणि जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये परीक्षा होऊ शकते असं प्रेडिक्शनसुद्धा आपण याच प्लॅटफॉर्मवरून केलं होतं. जागा वाढतील का, तर आपण हे पण सांगितलं होतं की जागा नक्की वाढतील आणि जागा वाढल्यानंतर मी व्हिडिओ नक्की करायला येईल आणि जागा वाढल्यासुद्धा आहेत आणि व्हिडिओ मी आज करतो सुद्धा आहे. म्हणजे जे काय आपण अंदाज वर्तवत असतो त्या अंदाजानुसार हे सगळे घडतंय असं दिसतंय आणि हे एक सकारात्मक आहे आपल्या सगळ्यांसाठी की जेणेकरून आता जे ही शेवटची गॅजेटेड प्रिलिम जी आहे ही शेवटची अशी परीक्षा आहे राज्यसेवेची जी तुमच्या ऑब्जेक्टिव्ह फॉर्मॅटमध्ये होते. आता इतर ज्या सिव्हिलच्या आणि इतर ज्या काही टेक्निकल एक्झाम आहेत त्या ऑलरेडी डिस्क्रिप्टिव्ह झालेल्या आहेत, परंतु आता ही शेवटची संधी अशी आहे की ज्याला यातून तहसीलदार व्हायचे, डी वाय एस पी व्हायचे, डी सी व्हायचे, गॅजेटेड ऑफिसर व्हायचं आहे, त्यांच्यासाठी ही ऑब्जेक्टिव्ह शेवटची परीक्षा होती आणि त्यामुळे एक रास्त मागणी विद्यार्थी मित्रांकडून होत होती की जागा वाढवण्यात याव्यात. मग जागा वाढवण्यात आल्या आहेत का, तर किती वाढवलेल्या आहेत याबाबत सविस्तर एक आपण पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेली आहे. पूर्ण आयोगाचं जे नोटिफिकेशन आहे जा तुमच्या आरक्षणानुसार त्या पदानुसार किती जागा वाढलेल्या आहेत हे सुद्धा आपण टाकलेलं आहे, तर ते तुम्ही आवर्जून बघून घ्या. आजचा महत्त्वाचा विषय मला त्यावर त्या पुढे जाऊन बोलायचा आहे की आता जे उरलेले पंचावन्न दिवस आहेत, ठीक आहे, आता साधारणतः उणे पुरे पंचावन्न जे सत्तावन्न अठ्ठावन्न दिवस उरतील आपल्या सहा तारखेला जर टार्गेट आपण केलं तर एक दोन दिवस आधीच आपण पकडतो आणि त्यामध्ये या पंचावन्न दिवसांमध्ये नेमकं आपलं प्लॅनिंग कसं असलं पाहिजे की जेणेकरून ही प्रिलिम जी आहे ही राज्यसेवेची प्रिलिम्स आपण क्रॅक केली पाहिजे, ही गॅजेटेड प्रिलिम्स आपण क्रॅक केलेली पाहिजे, त्यासाठी आपल्याला तयारी करणं गरजेचं राहील. आणि आता आता मात्र आपल्याला फोकस दिसतोय की आता सहा तारीख कन्फर्म झालेली आहे, आता मात्र एक्सटेंड होणार नाही. जागा वाढतील का, अजून जागा वाढतील का, तर याबाबत मी नक्कीच बोलेल. जागा अजूनही वाढू शकतात, कारण आधीच एक नोटिफिकेशन आयोगाने टाकलेलं आहे की जोपर्यंत तुमची प्रे मेन्स होत नाही तर मेन्स होईपर्यंत या जागा वाढू शकतात. त्याबाबत एक नोटिफिकेशन जर कालचं आपण बघितलं आयोगाचं तर हे सविस्तरपणे आलेलं आहे. बघा, आयोगाच्या दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीसच्या प्रसिद्धीपत्रकाद्वारे प्रस्तुत परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली असल्याने जाहीर करण्यात आले होते. सदर परीक्षेचा सुधारित दिनांकास म्हणजे शनिवार दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस.
सहा जुलै आपला ठरलेला आहे, टार्गेट सहा जुलै. ठीक आहे. आयोजित करण्यात येईल. शासनाकडून प्राप्त सुधारित मागण मागणी पत्रानुसार महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस परीक्षेमधून भरावयाच्या विविध संवर्गातील पाचशे चोवीस पदांचा सुधारित तपशील त्यांनी दिलेला आहे. जागा किती झाल्यात आता? पाचशे चोवीस जागा झालेल्या आहेत. चांगल्या जागा आहेत खरं तर, लक्षात ठेवा. आणि मग यामध्ये अगदी उपजिल्हाधिकाऱ्याची एकूण सात पदं आहेत आणि राज्यसेवा परीक्षेची एकशे चारशे एकतीस पदं आहेत. किती आहेत? राज्यसेवा परीक्षेची चारशे एकतीस पदं आहेत. मग या चारशे एकतीस पदांसाठी, विविध पदांसाठी हे गॅझेटेड प्रिलिम आहे, लक्षात ठेवा, गॅझेटेड पोस्ट आहेत आणि यासाठी ही परीक्षा होते आहे. आणि आता परीक्षा होणार आहे सहा तारखेला. मग एकंदरीत कोणत्या पदाच्या जागा आहेत हे सविस्तर तुम्ही या त्यांचे जे पी डी एफ आहे ते पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेले आहे, तिथं जाऊन तुम्ही आवर्जून बघा, त्या पी डी एफमध्ये हे तुम्हाला बघायला मिळेल. आता आपण पुढच्या मुद्द्याकडे येणार आहोत आणि तो मुद्दा काय आहे लक्षात ठेवा. आज काही महत्त्वाच्या तारखा तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत. दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजल्यापासून सर्वसाधारणपणे चोवीस मे रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही आता नव्यानं अर्ज करू शकता. आता यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा सामील झालेला आहे, तो म्हणजे एस सी बी सी आरक्षणाचा, आणि त्यानुसार त्या आरक्षणाचा लाभ घेणारे विद्यार्थी आता नव्यानं अर्ज करू शकतात. वयाचा मुद्दा होता, जे विद्यार्थी एजबार होत होते त्यांच्यासाठी एस सी बी सीचं जर त्यांचं आरक्षण मिळत असेल तर त्या माध्यमातून त्यांना आता वाढीव वर्ष जे आहे ते मिळतील आणि त्या माध्यमातून ते देखील अर्ज करू शकतील. ऑनलाईन पद्धतीने शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक सुद्धा चोवीस मेचा आहे. स्टेट बँके ऑफलाईन कोण करत असेल तर सव्वीस मे आणि चलनाद्वारे भरण्याचा सत्तावीस मे असं सर्वसाधारणपणे या महत्त्वाच्या तारखा आहेत. तर आज दुपारी साधारण सर्वसाधारणपणे नऊ मे दुपारी दोन वाजल्यापासून तुमचा अर्ज तुम्ही करू शकत आहात, हे लक्षात ठेवायचे प्रत्येकाने. आणि चोवीस तारखेच्या आत तुम्हाला अर्ज करायचा आहे. ज्यांना ज्यांनी मागे अर्ज केले होते त्यांना काय अपडेट करायचे असतील तर ह्या विंडो ओपन झालेला आहे, ते अपडेटसुद्धा तुम्ही तिथं करू शकता. ठीक आहे. आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आता ही जी पूर्वपरीक्षा आहे ही जर आपली सहा जुलैला होते आहे तर सहा जुलैला ही पूर्वपरीक्षा या येत्या पंचावन्न दिवसामध्ये मी जर व्यवस्थित प्लॅनिंग केलं, माझं नियोजन परफेक्ट असेल तर मी ही परीक्षा पास करू शकतो का? तर शंभर टक्के करू शकता. हो, हे मी निक्षून सांगतोय, शंभर टक्के तुम्ही ही प्रिलिम पास करू शकता. कारण जे जुने विद्यार्थी आहेत, ज्यांनी आधी तीन चार वेळा ही परीक्षा दिली आहे, त्यांचे आधी मे प्रिलिम्स क्रॅक केलेली आहे, मेन्स दिलेले आहेत किंवा इंटरव्ह्यूपर्यंत गेलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांना तर पंधरा दिवससुद्धा पुरेसे असतात. ठीक आहे. परंतु आता जे नवीन विद्यार्थी आहेत, जे नव्याने जात आहेत सामोरे, त्यांच्यासाठी पंचावन्न दिवस हा सुद्धा एक चांगला कालावधी आहे, म्हणजे कमी दिवस नाही आहेत, लक्षात ठेवा. जवळपास दोन महिन्यांचा कालावधी आपल्या हातामध्ये आहे आणि या दोन महिन्यांमध्ये जर आपण प्रॉपर नियोजन केलं, प्रॉपर गायडन्स घेतला, प्रॉपर गोष्टी ज्या करायच्या आहेत त्या केल्या तर शंभर टक्के ही प्रिलिम्स आपण पास होऊ शकतो. प्रिलिम्स पास होण्याआधी त्या प्रिलिम्सला आपण समजून घेतलेलं आहे, आधीही आपण याच्यावरती खूप चर्चा केली आहे. त्यामध्ये पहिला जो आहे जी एस वन हा एक क्रुशल मुद्दा आहे, लक्षात ठेवा. कारण इथं जी एस वन जो आहे हा आपला शंभर क्वेश्चनचा आहे, दोनशे गुणांसाठी आहे. ठीक आहे. मग मागच्या वर्षीचं मेरिट आपल्याला बघितलं, मागच्या वर्षीचं मेरिट जागा त्याच प्रमाणात होत्या, तर सर्वसाधारणपणे एकशे आठ मेरिट लागलेलं होतं. म्हणजे सेफ झोन आपण सांगतो कायम, आपण काय सांगतो सेफ झोन. मग सेफ झोन काय आहे, तो आहे एकशे दहा मार्क हे आपल्याला जी एसला पडलेच पाहिजेत. ठीक आहे, एकशे दहा हे आपलं टार्गेट आहे. एकशे दहाच्या पुढे आपले मार्क आले, एकशे दहाच्या आसपास आपला स्कोर आला तर आपण ही पूर्वपरीक्षा आरामात पास होऊ शकतो. कारण सर्वसाधारणपणे जागा जर आपण बघितल्या आत्ताच्या, या जागा चारशे एकतीस आहेत आणि चारशे एकतीस जागाचा जो रेशो सर्वसाधारण प्रिलिमचा असतो इंटू सिक्स्टीन केलं तर सर्वसाधारणपणे त्या प्रमाणामध्ये विद्यार्थी हे मेन्सला क्वालिफाय होत असतात. मग मेन्सला क्वालिफाय होणाऱ्या या साधारणतः सहा सात हजार विद्यार्थ्यांपैकी आपण असण्यासाठी आपल्याला जी एसला हा स्कोअर करणं मस्ट आहे. जागा ज्या आहेत या महत्त्वाच्या ठरतात की तुमचं मेरिट किती लागणार. या जागांमध्ये अजून वाढ झाली तर सर्वसाधारणपणे हा सेफ झोन अजून खाली येईल, एकशे पाचपर्यंत येईल. ओके, असं लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. परंतु आपलं टार्गेट हे थोडंसं कधी पण हायस्ट ठेवलं पाहिजे आपण, आणि मग त्यानुसार आपलं टार्गेट आपण ठेवलेलं आहे सर्वसाधारणपणे एकशे दहाचं. ठीक आहे, आणि जी एस हाच क्रुशल मुद्दा आहे, कारण जी एसचेच मार्क आता आपल्याला पकडायचे आहेत. सी सॅट जो आहे, पेपर टू जो आहे C SAT civil services aptitude test, हा मात्र आता फक्त क्वालिफाईंग करण्यासाठीचा आहे. आणि तिथं आपल्याला माहिती आहे की एटी क्वेश्चन्स आहेत आणि ते सुद्धा टू हंड्रेड मार्क्ससाठी आहेत. आणि सर्वसाधारणपणे इथं आपल्याला सहासष्ट मार्क पडले, सदुसष्ट मार्क पडले की आपण तो क्वालिफाय केला असं गृहीत धरलं जातं. आता सीसॅट डिस्क्वालिफाय होईल असं कोणाची अवस्था नाही आहे. मागचे काही सीसॅटचे पेपर जरी सोडवले आपण मागच्या वर्षातले तरी तो एक वेगळा कॉन्फिडन्स तुम्हाला येईल. आपल्या याच चॅनलवरती आपण डिसिजन मेकिंगचे, त्यानंतर सीसॅट पेपरच्या स्ट्रॅटजीचे पेपर्स कसा सोडवायचा सीसॅट याबाबत सगळं टाकलेलं आहे. आता मुद्दा राहतोय तो आहे जी एस वनचा. जी एस वनमध्ये आपल्याला काय अभ्यासायचं आहे तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पहिला आणि महत्त्वाचा सब्जेक्ट या शंभरपैकी आहे तो म्हणजे हिस्ट्री. ठीक आहे, हिस्ट्रीवरती समाजसुधारक पकडून एक दहा ते पंधरा क्वेश्चन हे आपल्याला अपेक्षित आहेत हिस्ट्रीवरती. ठीक आहे, मग यापैकी आपला टार्गेट काय असला पाहिजे की सर्वसाधारणपणे एक बारा मार्क, बारा ते तेरा मार्क मी हिस्ट्रीमध्ये घेणारच घेणार म्हणजे घेणार. यामध्ये त्यांनी आपल्याला काय सांगितले, एन्शियंट, मिडिवल, मॉडर्न असं सांगितलेलं आहे. परंतु आपला भर जर आपण पी वाय क्यू चांगल्या पद्धतीने केले, पी वाय क्यू म्हणजे काय रे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स केलेले असतील असं अपेक्षित आहे मला तुम्ही सगळ्यांनी ऑलरेडी. आता त्याची एकदा परत एकदा रिव्हिजन आपल्याला प्रॉपर पद्धतीने करावी लागेल पी वाय क्यूची. एक आपलं फास्ट रिव्हिजन ज्याला आपण म्हणतो, ती फास्ट रिव्हिजन. पहिलं काम आज काय असेल तर ते पहिलं काम असेल ते पी वाय क्यू आपण चांगल्या पद्धतीने रिवाईज करून घेणं. मग ते हिस्ट्रीचे असू दे आणि बाकी सगळ्या सब्जेक्टचे असू दे. हिस्ट्रीनंतर मग आपल्याला दुसरा सब्जेक्ट आहे आपला जॉग्राफी आहे. ओके, जॉग्राफीनंतर आपला आहे पॉलिटी. मग पॉलिटी हे तीन आपले आर्ट्स साईडचे विषय, कला शाखा विषय असं आपण यांना म्हणतो. या कला शाखा विषयांना सुद्धा आपलं हे टार्गेट अशाच पद्धतीने चाललं पाहिजे. जिओग्राफीचे समजा दहा बारा क्वेश्चन आले तर तिथं आठ नऊ मार्क कसे आले पाहिजेत, ते क्वेश्चन्स कसे झाले पाहिजेत ते कन्वर्ट. ठीक आहे, मग अशा पद्धतीने हे टार्गेट इथं अचीव केले. आणि मग पुढचे जे विषय आहेत ते थोडेसे चॅलेंजिंग असतात. पुढचं आहे इकॉनॉमिक्स आणि जनरल सायन्स, एन्व्हायरमेंट. एक साधारणतः फाईव्ह क्वेश्चन्स आपल्याला या एन्व्हायरमेंटचे पडलेले असतात. एन्व्हायरमेंट सर्वसाधारणपणे जनरल सायन्स अशा पद्धतीने हे. आणि मग आत्ता करंट अफेअर्सवरती जास्त आपण चर्चा करणार आहोत की करंट अफेअर्स आता सहा जुलैला जर परीक्षा होते तर करंट अफेअर्स आपण कधीच्या केल्या पाहिजेत, कधीपासूनच्या केल्या पाहिजेत आणि नेमकं काय करंट अफेअर्ससाठी आता आपण वाचलं पाहिजे की जेणेकरून हे करंट अफेअर्स जो हा डायनामिक मुद्दा ठरतो या प्रिलिमच्या जी एसमधला, त्याच्यावरती आपल्याला जास्तीत जास्त मार्क कसे घेता येतील आणि आपला जो सेफ झोन आपण टार्गेट ठरवलेला आहे एकशे दहा, या एकशे दहामध्ये या सगळ्यांचा वाटा कसा कसा राहील हे आपल्याला ठरवावं लागणार आहे. आता ज्या आर्ट्स सायन्सचे बी ए वगैरे बॅकग्राऊंडचे विद्यार्थी आहेत त्यांना कुठेतरी हे हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी हे सोपं जातं, हे मला मान्य आहे. आणि जे त्यांना अवघड काय जातं आहे, मग त्यांना जनरल सायन्स अवघड जातं, इकॉनॉमिक्स थोडंसं अवघड जातं, या सगळ्या गोष्टी थोड्याशा अवघड वाटतात. आणि जे सायन्स बॅकग्राऊंडचे आहेत त्यांना कुठेतरी हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी हे विषय थोडेसे अवघड वाटतात. मग आपण काय करायचं आहे की सर्वसाधारणपणे विश्लेषण असं केलं आहे की मग एकशे दहा पैकी आपले स्ट्रॉंग आणि वीक पॉईंट कोणते आहेत याचा analysis आपण कशाच्या माध्यमातून केलेला आहे, पी वाय क्यूच्या माध्यमातून केलेला आहे. आणि मग पी वाय क्यूला आपण धरून पकडलं आणि बघितलं की बाबा सर्व, कारण तो आयोगाचा डाटा आहे, लक्षात ठेवा, डाटा is the king आणि हा डाटा आयोगाचा असतो पी वाय क्यू, त्याच्यामध्ये दिलेले ऑप्शन्ससुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत, इतकं लक्षात ठेवायचं आहे. हिस्ट्रीमध्ये जे काही, जॉग्राफीमध्ये जे काही प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांच्या ऑप्शनवरती कदाचित येणाऱ्या परीक्षेमध्ये प्रश्न जे आहेत ते फर्म ड्राफ्ट केले जाऊ शकतात आणि फ्रेम केले जाऊ शकतात आणि त्या पद्धतीने प्रश्न तिथे विचारले जाऊ शकतात. मग हे सगळं कॅल्क्युलेशन आपल्याला या कालावधीमध्ये करायचं आहे. ठीक आहे, Adinath, Adinath welcome, best of luck for M P S C two thousand twenty five. Umesh welcome, Adinath welcome, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. ठीक आहे, आता आपल्या मुद्द्याकडे आपण परत येतोय. आता सर्वसाधारणपणे जी एसमध्ये मग आपले स्ट्रॉंग आणि वीक पॉईंट आपल्याला समजले, मग आपले जे स्ट्रॉंग पॉईंट आहेत त्याला अजून स्ट्रॉंग कसं करता येईल, जास्तीत जास्त मार्क्स तिथून कसे आणता येतील आणि जे आपले वीक सब्जेक्ट्स आहेत त्या वीक सब्जेक्ट्सला अजून कसं स्ट्रॉंग करता येईल, तिथं कोणते रेफरन्स बुक अजून नव्यानं काही तिथं आपल्याला जे एक्सपर्ट आहेत त्यांच्याकडे विचारणा करून किंवा आपल्याला वेगळी काही तिथं एफर्ट्स लावून तिथं काय करता येणं शक्य आहे का, तर हे सगळं बघायचं आहे. आणि या कॅल्क्युलेशनच्या आधारे या सगळ्या विषयांना पकडून मग आपल्याला पुढे जायचं आहे. आताचा कालावधी, आता मी एक आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगेल, जर तुम्ही पूर्वीपासून अभ्यासामध्ये असाल तर आताचा कालावधी हा नवीन काही वाचण्याचा नाही आहे, तर जे वाचलेलं आहे ते रिवाईज करण्याचा हा कालावधी आहे. मी याआधीही रिव्हिजनचं महत्त्व तुम्हाला पटवून सांगितलेलं आहे. आपल्या परीक्षेचं स्वरूप हे एम सी क्यू टाईपचं आहे, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी पद्धतीची ही परीक्षा आहे.
आणि मग या परीक्षेमध्ये प्रश्नही तिथेच आहे, उत्तरही तिथेच आहे. मग आपल्याला काय करायचं असतं तर त्या प्रश्नाला अनुसरून जे योग्य उत्तर आहे ते निवडायचं असतं आणि आपल्या ओ एम आर शीटमध्ये आपल्याला गोल करायचा असतो. मग अशा वेळेस आपल्याला काय महत्त्वाचं ठरतं तर रिव्हिजन जर केलेली असेल आपण, उजळणी ज्याला आपण मराठीमध्ये म्हणू, ही जर उजळणी प्रॉपर केलेली असेल तर आपल्या त्या मेमरीमध्ये सर्वसाधारणपणे चांगली वाढ होते, आपली स्मरणशक्ती तिथं कामी येते आणि प्रश्न वाचल्या वाचल्या ऑप्शनचा फक्त नंबर कितवा आहे इतकंच बघायची वेळ आपल्याला पडते. किंवा आपल्याला असं लक्षात येतं की सर्वसाधारणपणे एक पर्याय आहे, दोन पर्याय आहे, तीन पर्याय आहे आणि चार पर्याय आहे. ठीक आहे, एक दोन तीन चार पर्याय आहेत. या चार पर्यायापैकी आपल्याला एक लक्षात येतं की आपली रिव्हिजन चांगली असेल तर हे दोन पर्याय नक्कीच नाही आहेत, एक आणि दोन पर्याय नक्कीच नाही आहे, पर्याय क्रमांक तीन आणि चार हा नक्कीच आहे असं आपल्या लक्षामध्ये येतं. मग या तीन आणि चारमध्ये आपलं कन्फ्युजन होत असतं आणि मग यापैकी आपण एक अप्रॉक्सिमेटली जर लॉजिक चांगल्या पद्धतीने आपण लढवलं, या परीक्षेसाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर ते आहे लॉजिक. ठीक आहे, यासाठीच आम्ही एक पुस्तक पब्लिश केलेले लॉजिक की नावानं, याच परीक्षेचं प्रिलिमचं. तुम्ही आजपर्यंत बघितले का नाही ते पुस्तक? जर नसेल बघितलं तर मी तुम्हाला माहिती देणार आहे पुढे ते पुस्तक कुठे मिळवायचं. मग हे इलिमिनेशन सारखी मेथड वापरून सर्वसाधारणपणे या लॉजिक कीच्या माध्यमातून आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो आणि मग आपल्याला कळू शकतं की सर्वसाधारणपणे अप्रॉक्सिमेट आन्सर जे आहे हे समजा पर्याय क्रमांक चार आहे आणि मग त्याचा अटेम्प्ट आपण करू शकतो. कारण सर्वसाधारणपणे एकशे दहा जर आपल्याला सेफ झोनला जायचं आहे, आपल्याला क्वेश्चन्स किती आहेत शंभर, मग आपला अटेम्प्ट किती असला पाहिजे, तो अटेम्प्ट असला पाहिजे आपला ऐंशी प्लस. लक्षात ठेवा वन फोर्थ आता निगेटिव्ह मार्किंग आहे, वन थर्ड होता आता वन फोर्थ करण्यात आलं आहे, त्यामुळं वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग जरी असलं तरी अटेम्प्ट आपल्याला चांगलाच करावा लागणार आहे, इतकं लक्षात ठेवायचं आहे. ऐंशीच्या आसपास आपल्याला ऐंशी प्लस आणि तितका अटेम्प्ट करून मग साधारणतः पंधरा क्वेश्चन तुम्ही स्किप करू शकता, पंधरा ते वीस प्रश्न तुम्ही सोडू शकता, अटेम्प्टच करू नाही करायचे नाही आहेत आपल्याला, की ज्यांचा आणि आपल्या आयुष्यामध्ये कधीही संबंध आलेला नाही आहे, जे महाभाग आपल्याला पहिल्यांदा दिसलेले आहेत त्यांना कशाला भिडायचे, काय त्यांच्याशी आपल्याला भिडण्याचं कारणच उरत नाहीये. मग ते प्रश्न आपण गाळायचे आहेत, स्किप करायचे आहेत. मात्र ऐंशी प्रश्नांना आपल्याला भिडायचं आहे, ऐंशी प्रश्नाची उत्तरं आपल्याला विथ ॲक्युरसीनं द्यायची आहेत, तर आणि तरच या परीक्षेमध्ये सेफ झोन म्हणजे आपला एकशे दहा प्लस स्कोर हा येऊ शकतो आणि राज्यसेवेचीही शेवटची ऑब्जेक्टिव्ह मेन्स देण्याची संधी आपल्याला मिळू शकते. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, जे काही टॉपर्स आहेत त्या टॉपर्स सोबत मी ज्यावेळेस चर्चा करतो, ज्यांनी या प्रिलिम्स खूपदा क्रॅक केलेले आहेत, इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचलेले आहेत, तिथून तहसीलदार झालेले आहेत, डेप्युटी कलेक्टर झालेले आहेत, डीवायएसपी झालेले आहेत, अशा विद्यार्थ्यांचे पॉडकास्ट आपण आपल्या या चॅनलवरती टाकलेले आहेत, तुम्ही आवर्जून बघा. मग ते सांगताना काय सांगतील आपल्याला की सर्वसाधारणपणे ही स्ट्रॅटेजी त्यांची असते, एखादं स्किप काय करायचं हे सुद्धा कळलेलं असतं आणि फोकस कशावरती करायचा आहे हे सुद्धा त्यांना कळलेलं असतं. ते प्री डिफाईन असतं आणि ते प्री डिफाईन असल्यामुळं त्यांना चांगला स्कोअर करणं प्रिलिम्समध्ये शक्य होतं. अगदी एकशे चाळीसपर्यंत स्कोअर त्यांनी काढलेला आहे.
होय, जी एसला अगदी एकशे चाळीसपर्यंतचा स्कोअर त्यांचा गेलेला आहे. तर हे आपल्याला सुद्धा अशक्य नाही. आता आपल्या सगळ्यांना एक गोष्ट मला सांगायची, ती गोष्ट मी याआधीही एका व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे रणनीतीच्या, परत एकदा ती तुम्हाला रिवाईज करून द्यायची आहे, कारण तुमच्याकडे मागचं पाठ पुढचं सपाट अशी आपली वृत्ती बऱ्याच जणांची असते, मागचं आपण पटकन विसरून जातो. ठीक आहे, तर मुद्दा काय होता बघा, ससा आणि कासव यांची गोष्ट आपण सगळ्यांना माहिती आहे. ससा काय करतो, फास्ट फास्ट पळतो आणि त्याला कॉन्फिडन्स येतो, ओव्हर कॉन्फिडन्स आपण ज्याला म्हणू, तो ओव्हर कॉन्फिडन्स येतो आणि तो मध्येच झोपतो. आणि कासव जे आहे ते मात्र काय आहे, कन्सिस्टंट कन्सिस्टंट एकदम सातत्यपूर्वक कामगिरी करणारं कासव ते शेवटी रेस जिंकतं. ही सुद्धा रेसच आहे, स्पर्धा परीक्षा म्हणजे ही रेसच आहे. आणि इथे जिंकणारे कोण असतात, इथं सुद्धा जिंकणारे कासवच असतात की जे सातत्यपूर्वक त्या मार्गावरती चालत असतात, कन्सिस्टंटली त्यांचे एफर्ट्स लावत असतात, तेच लोक जिंकतात. आता जे विद्यार्थी म्हणतील की ऑलरेडी मी अठ्ठावीस एप्रिलला टार्गेट ठेवून माझी परीक्षेचा अभ्यास झालेला होता, आता काय नाही, फक्त आता टेस्ट सोडवतो आणि जाऊन बसतो परीक्षेला, असं केलं तर मात्र दगा फटका होऊ शकतो. आपल्याला कन्सिस्टंटली ज्या गोष्टी आपण करत आलोय त्या करत राहणं गरजेचं आहे. बघा, I am serious and intelligent aspirant who started M P S C preparation well in time. कोण म्हणतंय? कासव म्हणतंय, ससा म्हणतोय. आणि कासव काय म्हणतोय बघा, well I started bit late but I am since sincere and consistent. Me sincere आहे, मी जरी लेट सुरुवात केलेली असली तरी मी सिन्सिअर आहे आणि कन्सिस्टंट आहे, आणि या दोन माझ्या ज्या शक्ती आहेत त्याच्या भरोशावरती मी ही परीक्षा जिंकणार आहे, ही रेस मी जिंकणार आहे आणि त्या माध्यमातून ह्या परीक्षेमध्ये मी क्वालिफाय होणार आहे, असं या कासव टाईपचे जे ॲस्पिरंट आहेत ते म्हणू शकतात. त्यांची मेंटॅलिटी ही तशी असते, लक्षात ठेवा. तुम्ही कधी सुरुवात केली आहे, कद उशिरा केली आहे, लवकर केली आहे, याला महत्त्व नाही. आता इथून पुढे या पंचावन्न दिवसांमध्ये तुम्ही काय करणार आहात याला जास्त महत्त्व आहे. आणि मग इथं मात्र आता कुठलेही डिस्ट्रॅक्शन नको आहे. आता इथून पुढचा मिनिट सेकंद सगळं काउंट होत आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे हे सगळं काउंट होत असताना आपण आपल्या प्रायोरिटीजमध्ये फक्त आणि फक्त येणारी आपली ही जी सहा जुलैची तारीख आहे, जी परीक्षा आहे, तीच टार्गेट करून आपल्याला चालायचं आहे. इथं आपण दुसऱ्या कुठल्याही गोष्टीपासून डिस्ट्रॅक्ट होता कामा नये, तर आणि तरच या परीक्षेमध्ये यश जे आहे ते आपल्याला मिळणार आहे. आणि आता लक्षात ठेवायचं आहे तो परीक्षेचा दिवस सहा जुलै दोन हजार चोवीस. लक्षात ठेवा. तुमचं समजा एक्स वाय झेड सेंटर आलेलं आहे, त्या सेंटरवरती तुम्ही पोचलेला आहात. सर्वसाधारणपणे सकाळी दहा ते बारा या वेळेमध्ये तुमचा जी एसचा हा पेपर असतो. आणि मग त्या दहा ते बारा तुम्ही सगळं केलंय, तुम्ही पी वाय क्यू केले, तुम्ही रिव्हिजन केली, तुम्ही नोट्स रिवाईज केल्या, तुम्ही भले मोठे टेस्ट पेपर सोडवले, सगळं केलं.
बट सहा तारखेला दहा ते बारा या वेळेमध्ये तुम्ही तुमचा माइंडसेट जर हलवला, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये हे होतं, चांगले अभ्यास असणारे विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये हे होतं. काय होतं त्यांच्या बाबतीमध्ये, तर परीक्षेच्या आदल्या दिवशी व्यवस्थित झोप न घेणं, ओके, तो परीक्षेचा तणाव जाणवणं आणि त्या तणावामुळे चांगली झोप न घेणं. दुसरी गोष्ट, सतत एक भीती मनामध्ये बाळगणं, एक न्यूनगंड मनामध्ये बाळगणं की हा शेवटची संधी आहे, शेवटची ऑब्जेक्टिव्ह होणार आहे आणि आता ते एक प्रेयर प्रेशर आपण ज्याला म्हणतो ते प्रेशर तयार होतं आणि त्यातून एक एन्झायटी तयार होते, एक भीती तयार होते आणि त्यातून त्या भीतीतून काय होतं तर त्या एकशे वीस मिनिटांमध्ये त्यांचा परफॉर्मन्स हा अतिशय डाऊन होतो. ते इतक्या सिली मिस्टेक्स करतात की उत्तर काढलेलं आहे त्यांनी दोन, गोल करतात तीन ओ एम आर शीटमध्ये. ठीक आहे. त्यानंतर सर्वसाधारणपणे येणाऱ्या गोष्टी आठवत आहे, परंतु तरीसुद्धा असं मनाला वाटायला लागतं की नाही नाही हे उत्तर नाही आहे, माहीत असून सुद्धा कन्फ्युजन करून घेण्याची ती वेळ तशी होते. म्हणजे त्या दोन तासामध्ये त्या दिवशीला फार महत्त्व आहे, लक्षात ठेवा. त्या सहा तारखेच्या त्या दहा ते बारा या वेळेला फार महत्त्व आहे. मग त्या वेळेला आपलं काय चांगलं असलं पाहिजे, एकतर आपली फिजिकल जी आपली सगळे आपण ज्या म्हणू ज्या आरोग्य जे आहे त्या दिवशी आपण जपलं पाहिजे. मागच्या काही पंधरा दिवसामध्ये चांगले झोप आपण घेतल्या पाहिजे, चांगला आराम शरीराला दिला पाहिजे, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण एक ध्यान धारणा करून त्या दिवशी मनाला एकदम संयमित ठेवायचं आहे, संतुलित ठेवायचं आहे, कुठेही टेम्परामेंट हलू द्यायचं नाही आहे. सेंटरवरती गेल्यानंतर बघतो की अमुक अमुक जण वेगळंच इयरबुक वाचत बसलाय, करंट अफेअरचं वेगळंच पुस्तक घेऊन बसलाय वाचत, आणि आपण ते हे वाचलेलं नाही आहे आणि आता हे आपण वाचलेलं नाही आहे तर त्यांनी वाचलेलं आहे, परीक्षेमध्ये त्यातून प्रश्न आले तर आपले प्रश्न जातील का, आपले प्रश्न चुकतील का, अशा वेगवेगळ्या शंका कुशंका मनामध्ये येऊ घालतात. मग त्यावेळेसुद्धा आपल्याला एकदम स्ट्रेट फॉरवर्ड राहायचं आहे. जसं त्या अर्जुनाला फक्त त्या माशाचा डोळा दिसत होता तसं आपल्याला फक्त आपल्याला जो जी एसचा पेपर दिसतोय आणि आपली तयारी झालेली आहे, आपण परिपक्व आहोत, आपण सुद्धा अर्जुन आहोत हे लक्षात ठेवायचं आहे आणि त्या पद्धतीनं त्या परीक्षेला आपण हिट करायचं आहे. एवढं जर लक्षात ठेवलं तर आपल्या कुठचीही अडचण या परीक्षेमध्ये येणार नाही, इतकं मला तुम्हाला इथं निक्षून सांगायचं आहे. जिंदगी के वो एक सौ बीस मिनिट करेक्ट आहे, तर त्या जीवनाचे ते एकशे वीस मिनिट आहेत एवढं लक्षात ठेवायचं आणि दडपण मात्र घ्यायचं नाही. ठीक आहे, उमेदचं बरोबर आहे, तसं दडपण आपण घ्यायचं नाही. आपण दडपणामध्ये जर गेलो तर आपला परफॉर्मन्स हा नक्की डाऊन होतो. त्यामुळं एकदम शांत चित्तानं जायचं, शांत चित्तानं परीक्षेला समोर जाय गेल्यानंतर पेपर घेतला, हातामध्ये सील उघडलं, शांततेने सगळे प्रश्न वाचायचे, वेळ आपल्याला पुरेसा आहे. लक्षात ठेवा, सीसॅट सारखं नाही आहे, सीसॅटला वेळ पुरत नाही ही समस्या आहे, परंतु राज्यसेवा जी एस वनला दोन तासामध्ये आपल्याला शंभर प्रश्न आहेत, त्यामुळं पुरेसा वेळ घ्यायचा, कुठचीही गाई गडबड करायची नाही. एक राऊंड घ्यायचा, दुसरा राऊंड घ्यायचा, प्रश्न वाचला, उत्तर माहीत असेल तसं अटेम्प्ट करा, नाही आपल्याला माहीत उत्तर किंवा कन्फ्युजन आहे पुढच्या प्रश्नाकडे जावा, तो प्रश्न तिथं गोल करून ठेवा. मग असं करत करत आपल्या पहिल्या राऊंडमध्ये समजा आपले मी म्हणेल सत्तर प्रश्न अटेम्प्ट झाले, तीस प्रश्न राहिले, तीसमध्ये आता आपल्याला किती काढायचे आहेत, पुढचे पंधराच काढायचे आहेत. मग पुढच्या पंधरा प्रश्नालाचा परत एकदा स्वतःला स्ट्रेस द्या, काय लिंक लागते का, परत काही वेळानं आठवण्याची शक्यता असते, लक्षात ठेवा. काही वेळानं ते जे आठवत नाही ते सुद्धा आठवण्याची शक्यता असते, कारण मेंदू तोपर्यंत आपला रिदममध्ये आलेला असतो आणि ते रिदम एकदा पकडलं की आपल्याला रिव्हिजनच्याद्वारे जे आपण वाचलेलं आहे ते परत आपल्या मेमरीमध्ये येतं आणि त्या माध्यमातून ते परीक्षेमध्ये आपल्याला चांगला अटेम्प्ट करता येणं शक्य होतं. लक्षात ठेवा, हे प्रूव्हन आहे, हे सगळं प्रूव्हन आहे, यामध्ये कुठल्याही गोष्टीची अतिशयोक्ती नाही आहे, हे सगळं टॉपर्सने प्रूव्ह केलेलं आहे. त्यामुळं त्या एकशे वीस मिनिटांमध्ये आपल्याला हे युद्ध जिंकायचं आहे, ही लढाई आपल्याला जिंकायची आहे आणि त्या माध्यमातून मग आपण या परीक्षेमध्ये जी एसला जो आपला टार्गेट ठरवलेला आहे एकशे दहा प्लसचं, ते टार्गेट आपल्याला हिट होणं शक्य आहे. चांगला अभ्यास असून सुद्धा उपयोग नसतो, खूप सारे टेस्ट सोडून सुद्धा उपयोग होत नाही. जर त्या एकशे वीस मिनिटामध्ये आपण परफॉर्मन्स डाऊन केला तर चांगल्या चांगल्यांना इथं फटका झालेला मी पाहिलेला आहे आणि त्यामुळं बरंच नुकसानसुद्धा झालेलं आहे. आता ज्यांना फास्ट रिव्हिजन करायचे आहे त्यांच्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीच्या माध्यमातून आपण संकल्प बॅच जी कंडक्ट केली होती त्याचे रेकॉर्डेड लेक्चर्स अवेलेबल आहेत. जे विषय तुम्हाला समजा वाटतं की पॉलिटीवरती एक रिव्हिजन देणं गरजेचं आहे, सागर करे सरांसारखा मार्गदर्शकाचे रेकॉर्डेड व्हिडिओज तुम्ही तिथं बघू शकता. समजा वाटतं हिस इकॉनॉमी आणि हिस्ट्रीचं आपल्याला रिव्हिजन देण्याची गरज आहे तर तिथं तुम्ही सा सागर सोनवणे सरांचे लेक्चर्स आहेत, त्यानंतर भोजने सरांचे लेक्चर्स आहेत, माझे काही सीसॅटचे किंवा डिसिजन मेकिंगचे लेक्चर्स तिथं एकदम ट्रिकमध्ये सांगितलेले आहेत. इप्पर सरांचे समाजसुधारकचे आहेत, अविनाश पत्तेवार सरांचे सायन्सचे आहेत, हिवराळे सरांचे सीसॅटचे आहेत, रेवणनाळे सरांचे कॉम्प्रेशनचे आहेत. अशा पद्धतीनं आपण ही रिव्हिजन त्या त्या विषयाची करण्यासाठी ही बॅच तुम्ही जी आहे रेकॉर्डेड रिव्हिजन बॅच जी आहे ती तुम्ही घेऊ शकता. यासाठी नंबर आहे शहाण्णव नव्याण्णव एकोणनव्वद सत्तर सत्तर, पंच्याऐंशी तीस बारा एक हजार दोन, सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी चौदा अकरा या नंबरला तुम्ही संपर्क करा आणि या बॅचच्या बाबतीमध्ये आवर्जून माहिती घ्या. त्यासोबत पी वाय क्यूचं तुम्हाला एकदम सोपं करून ठेवलं आहे, सगळं आयतं करून दिलेलं लॉजिक जे बोलतोय मी पहिलेपासून त्या लॉजिक कीचं हे पी वाय क्यू ॲनालिसिसचं पुस्तक जे आहे ते तुम्ही आजच खरं तर मागवलं पाहिजे आणि तुम्हाला घरपोच हे अतिशय सवलतीच्या दरामध्ये अगदी पन्नास टक्केपर्यंत सवलत या पुस्तकावरती आहे. यासाठी नंबर आहे बघा ब्याऐंशी त्रेसष्ट पंच्याण्णव एकोणपन्नास सेहेचाळीस, हा नंबर लिहून घ्या. घरपोच तुम्ही ब्याऐंशी त्रेसष्ट लक्षात ठेवा पंच्याण्णव एकोणपन्नास सेहेचाळीस, पंच्याण्णव एकोणपन्नास सेहेचाळीस या नंबरला लागलीच संपर्क करा आणि हे पी वाय क्यू ॲनालिसिसचं पुस्तक पहिल्यांदा आज खरेदी करा आणि लगेच सगळे पी वाय क्यू यामध्ये काय केलेलं आहे बघा, सर्वसाधारणपणे दोन हजार अठरा ते तेवीस मागच्या पाच वर्षाचा जो ट्रेंड आहे तो ट्रेंड पकडून त्या प्रत्येक प्रश्नाचा ॲनालिसिस केलेला आहे. सायन्सचे प्रश्न हे याच्यामध्ये जनरल सायन्सचे जे प्रश्न आहेत या जनरल सायन्सचे प्रश्न इंग्लिशमध्ये तुम्हाला ॲनालिसिस करून दिलेले आहेत. तर हे अतिशय वेगळं आणि युनिक पुस्तक आहे. आगामी जी जी पूर्वपरीक्षा आहे त्या पूर्वपरीक्षेमध्ये त्याची टॅगलाईनच आहे सेफ स्कोअर गाठण्यासाठी अनिवार्य आहे.
ठीक आहे, पन्नास टक्के सवलतीमध्ये अवेलेबल करून दिलेलं आहे. तर आजच महाराष्ट्रातील सगळ्या प्रमुख पुस्तक विक्रेत्यांकडे अवेलेबल आहे, ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती अवेलेबल आहे. त्यासोबत ड्रीम पाथ हे जे पुस्तकाचं दुकान आहे, इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्रामाती चौक, नारायणपेठ, पुणे इथं हे पुस्तक तुम्हाला अवेलेबल आहे. ठीक आहे, आता इथून पुढचं आपलं रोजचं टाइमटेबल यावरती मी विशेष बोलणार आहे. म्हणजे सकाळी सर्वसाधारणपणे मी सात वाजता जर अभ्यासाला बसत असेल, मग तो घरी बसत असेल, माझ्या प्रायव्हेट टेबलवरती बसत असेल किंवा अभ्यासिकेमध्ये जाऊन बसत असेल, तर रात्री अकरापर्यंत जर माझं हे टाइमटेबल आहे तर या वेळेला किंमत देण्याची वेळ आलेली आहे. समजलं? कारण प्रायोरिटी आता चेंज जात होतील. आता कुठलेही बड्डे होणार नाहीत, कुठल्याही वा लग्न समारंभाला आपण जाणार नाही, कुठल्याही सार्वजनिक उपक्रमामध्ये आता सहभागी होणार नाही आहे. आता आणि फक्त आणि फक्त मी माझा वेळ मला देणार आहे आणि माझ्या अभ्यासाला देणार आहे. मग फक्त अभ्यासिकेमध्ये जाऊन स बारा बारा तास बसायचे का? तर नाही, तर प्रॉपर पद्धतीने आपल्याला ती रिव्हिजन करायची आहे. जे आत्ता मी सांगितलेले विषय आहेत त्या विषयांची proper revision, P Y Q analysis हे सगळं करायचे, टेस्ट पेपर सोडवायचे आहेत. आणि टेस्ट पेपरसाठी विद्यार्थी मित्रांनो, आता या टेस्ट पेपरसाठी इन्फिनिटी अकॅडमीनं ही सोय तुम्हाला करून दिलेली आहे. इंग्लिश मीडियमला जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एकूण सात सब्जेक्ट वाईज टेस्ट आहेत, फुल सिलेबस पाच टेस्ट आहेत. तर यासाठी हे टेस्ट जे आहेत या ऑनलाईन पद्धतीने तुम्ही घरबसल्या सोडवा, कारण टेस्ट सोडवल्यानंतरच लॉजिक डेव्हलप होऊ शकतं, आपले स्ट्रॉंग पॉईंट वीक पॉईंट आपल्याला समजू शकतात. त्यासोबत आपण या टेस्टमध्ये जे बायलिंग्वल टेस्ट आहेत आयोगाच्या पॅटर्ननुसार इंग्लिशमध्ये पण प्रश्न असणार आहे आणि मराठीमध्ये सुद्धा असणार आहे, आणि त्याचं प्रिंटेड एक्सप्लेनेशन आपल्याला मिळणार आहे, पी डी एफ एक्सप्लेनेशन आपल्याला मिळणार आहे. अशी ही एकमेव टेस्ट आहे ज्यामध्ये एकूण सर्वसाधारणपणे वीस टेस्ट असतील. केवळ तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये या सगळ्या सब्जेक्ट वाईज आहेत, फुल सिलेबस आहेत, सीसॅटच्या आहेत, सगळ्या टेस्ट आहेत अवेलेबल. तर या टेस्ट तुम्ही आवर्जून सोडवल्याच पाहिजे. केवळ तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये या टेस्ट आहेत. ऑफलाईन जर करायचं असेल तर इन्फिनिटीला येऊन भेटा, त्या टेस्ट तुम्हाला मी नक्की अवेलेबल करून देईल. ऑनलाईन जर तुम्ही महाराष्ट्रातून बसत कुठून घरी बसून सोडवायचे असतील तर या टेस्ट तुम्ही नक्की सोडवणं मस्ट आहे. आता परत येऊयात काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती. परीक्षा त्या आता तुमच्या पुढं या पंचावन्न दिवसामध्ये काय आव्हानं आहेत, तर प्रॉपर प्लॅनिंग जर तुमचं नसेल आजपासूनचं तर ते करून घ्यायचं आहे. आत्मविश्वास हा कशाने येईल, तर रोज जे मी प्लॅनिंग केलेलं आहे त्या प्लॅनिंगनुसार जर मी वागलो, किमान माझा प्रयत्न तरी मी चांगला दिलेला आहे, माझे शंभर टक्के तरी मी दिलेले आहेत, तर यातून हा आत्मविश्वास जमा करता येईल. परिपूर्ण तयारी ही त्याच्यात जर काही गोंधळ असेल तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर आता तुमचा गोंधळ कमी झाला असेल अशी अपेक्षा आहे. आणि चालू घडामोडी संबंधीची जी तयारी आहे याचं विनाकारण टेन्शन घेऊ नका. यासाठी मी शेवटच्या जाता जाता एवढंच सांगणार आहे की कुठलंही चांगलं इयरबुक तुम्ही घ्या, त्यामध्ये सिम्प्लिफाईडसारखं असेल ते घ्या. परिक्रमाचं जे मासिकं आहेत ते मासिकंचे एक कंपायलेशन येतं, ते कंपायलेशन तुम्ही आवर्जून बघा. आणि सर्वसाधारणपणे एक एक चांगलं इयरबुक आणि जे परिक्रमा मासिक यांच्या माध्यमातून तुम्ही चालू घडामोडीचं स्वतःचं काही आकलन, आता लक्षात घ्या, मागच्या या सहा जुलैला परीक्षा होती, आता इलेक्शन्स झालेले आहेत. ओके, इलेक्शन्सचे काही मुद्दे त्याच्यामध्ये येऊ शकतायत का, मग या सगळ्या मुद्द्याच्या आधारे तुम्ही ते चालू घडामोडीचा जो मुद्दा आहे तो टॅकल करणं गरजेचं आहे. इतकं मी इथं सांगेल. चांगला टेस्ट सोडवा, त्या टेस्टच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला चालू घडामोडीचे प्रश्न जे आहेत ते शंभर टक्के सुटतील म्हणजे सुटतील. तर तुम्हा सगळ्यांना या परीक्षेच्या चांगल्या तयारीसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. चांगली तयारी तुम्ही करतच आहात, अजून चांगली करा आणि काय अडचणी असेल तर आम्ही कायम तुमच्यासोबत आहोत, इतकं मात्र विसरू नका. आणि हे लाईव्ह संपल्यानंतर तुम्हाला या परीक्षेच्या अनुषंगाने काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. ठीक आहे, wish you all the best. I will study and I will win. Thank you.